सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मेष रास पराक्रमी, धाडसी, आत्मविश्वासी, धडाडी, बाणेदारपणा हे सर्व आपल्याला मेष राशीच्या व्यक्तींमध्ये बघायला मिळतं. मेष राशीचा मुळातच स्वभाव हा उसळणारं चैतन्य, कुठल्याही वयात तारुण्य असलेली, ओसंडून वाहणारा उत्साह असलेली ही मेष रास, मनगटात कायम खमकापणा असलेली ही मेष रास, यांच्यात कायम हुकुमशाही, आक्रमकपणा असते. कुणाचं चुकीचं ऐकून घेण्याची यांच्या स्वभावातच नाही. मेष राशीचा स्वामी मंगळ असल्याने यांचा मुळातच स्वभाव थोडा तापट, कडक आहे आणि थोडासा रागीटसुद्धा. कुणाचं चुकीचं यांना खपतच नाही. आपल्या सगळ्या माणसांसाठी भरपूर करतात, पण बोलून दाखवतात थोडंसं आणि सर्व केलेल्या गोष्टी यांच्या वाया जातात. यांच्या फटकळ बोलण्यामुळे बोलूनच सगळं घालवतात. मेष रास कुणावरही पटकन विश्वास ठेवणारी ही रास असते. या व्यक्तींचा काही वेळा गैरफायदासुद्धा घेतला जातो. स्वतःचे काळजी न करता इतरांसाठी कायम तत्पर राहणारी ही मेष राशीची व्यक्ती असते. दुसऱ्यांची संकटं ही स्वतःवर ओढवून घेतात. या मेष राशीच्या व्यक्तींना हा जुलै महिना कसा जाईल तर सांगते, ऐका. या जुलै महिन्यात तुमच्या कुटुंबात सुख शांती नांदणार आहे. कौटुंबिक पातळीवर हा महिना अतिशय आनंदी राहील. तुमच्यासाठी तुमच्या भावा बहिणींमध्ये प्रेमळ नातं टिकून राहील. तुमच्या सुख दुःखात कायम तुमच्यासाठी ते धावून येतील. या जुलै महिन्यात मेष राशीला उत्पन्न वाढ, धन लाभाचे चांगले योग जुळून आलेले आहेत. पण तुम्हाला अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल, नाहीतर आलं आणि गेलं असं व्हायला नको, म्हणून खर्च जपून करा या महिन्यात. जुलै महिन्यात असे काही ग्रहमान तयार झालेले आहे, यामुळे तुम्ही पैशाची बचतसुद्धा चांगल्या प्रमाणात करू शकाल. या महिन्यात मान, सन्मान, कीर्ती मिळणारा हा महिना आहे तुमच्यासाठी खास. पती पत्नीच्या नात्यात गोडवा निर्माण करणारा हा महिना आहे. व्यावसायिकांना भरपूर नफा, फायदा होईल या महिन्यात. नवीन व्यवसायासाठी हा महिना तसा चांगला आणि शुभ आहे. विद्यार्थ्यांना या महिन्यात प्रयत्न नक्की करावे लागतील. या महिन्यात तुम्हाला प्रवासाचे योग जुळून आलेले आहे. मेष राशीच्या लोकांना जर कुटुंबात, नोकरीत, व्यवसायात किंवा इतर अडचणी असतील तुमच्या आयुष्यात, तर दर शनिवारी पिंपळाखाली एक मोहरीच्या तेलाचा दिवा नक्की लावा आणि 11 प्रदक्षिणा नक्की घालायच्या आहे. यामुळे मेष राशीच्या लोकांना आयुष्यात ज्या काही अडीअडचणी असतील त्या नक्कीच दूर होतील. मेष राशीच्या व्यक्तींनी रोज सकाळी मेडिटेशन करावे. यामुळे तुमच्या आत्मविश्वास निर्माण होईल, मनाला शांतता मिळेल, रागीटपणा कमी होण्यास भरपूर मदत मिळेल. कायम शांत राहत जा, धैर्य ठेवा, कुणालाच लगेच प्रतिसाद देत जाऊ नका. त्याचा तुम्हालाच त्रास होतो आणि लोक तुमचा गैरफायदा नक्कीच घेतात. या महिन्यात कोणतेही कठीण काम आपल्या परिश्रमाने तुम्ही पार पाडाल. भाग्यापेक्षा कर्मांवर अधिक विश्वास हवा. मोठ्यांशी बोलताना वादविवाद होणार नाही याची काळजी, या गोष्टींची काळजी या महिन्यात तुम्ही नक्की घ्या. त्यांच्याशी समजूतदारपणे घ्या, नाहीतर घरात भांडण टोकाला जाऊ शकतं. या घरातील काही समस्या असतील तर दर शनिवारी पिंपळाचे पूजन नक्की करा, म्हणजे प्रत्येक कामात कीर्तिवान ठराल. जुलै महिन्यात मेष राशीच्या लोकांना अचानक धन लाभ होण्याचे योग आहेत. समाजात त्यांचा मान सन्मान प्रतिष्ठा वाढणार आहे. कुटुंबात शुभ कामेही या महिन्यात घडणार आहे. म्हणजे जुलै महिना तुमच्यासाठी आनंददायी, उत्साही जाणार आहे. धन्यवाद.